महाराष्ट्र सदन येथे छत्रपती संभाजीराजे यांच्या पुढाकारातून महाराष्ट्रातील सर्वपक्षीय खासदारांची बैठक संपन्न झाली या बैठकीला सर्वपक्षीय तेवीस खासदारांची उपस्थिती होती मागील अनेक वर्षांपासून मराठा समाज आरक्षण मिळावे यासाठी सनद मार्गाने आंदोलन करत आहे दोन हजार सोळामध्ये तब्बल अठ्ठावन्न मोर्चे मराठा समाजाने काढले होते त्यापूर्वी देखील मराठा समाजाने अनेक मोठी आंदोलने केली होती मी स्वतः मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जनजागृती करण्यासाठी राज्यभर अनेक दौरे आंदोलने केली होती मराठा समाजाच्या आंदोलनाची दखल घेऊन दोन वेळा महाराष्ट्र सरकारने आरक्षण जाहीर केले होते मात्र सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षण टिकले नाही आता पुन्हा एकदा मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यभर मराठा समाज आंदोलन करत आहे मनोज जरांगे पाटील यांनी देखील अतिशय प्रामाणिकपणे आमरण उपोषण केले आता मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना यामध्ये कोणत्याही त्रुटी राहू नये यासाठी मी स्वतः राज्य मागासवर्ग आयोग तसेच केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली देशातील अनेक कायदे तज्ञ अभ्यासक यांच्याशी चर्चा कायदेशीर पातळीवर टिकणारे आरक्षण मिळावे यासाठी संसदेत देखील याबाबत आग्रही व अभ्यासपूर्ण मांडणी करणे आवश्यक असल्याने महाराष्ट्रातील सर्वपक्षीय खासदारांची बैठक आयोजित केल्याचे मत संभाजीराजे यांनी व्यक्त केले या, या बैठकीत संभाजीराजे यांनी मराठा समाजाला कायदेशीर पातळीवर टिकणारे आरक्षण मिळावे यासाठी अत्यंत महत्वाच्या असणाऱ्या काही मुद्द्यांवर प्रकाश टाकला तसेच या मुद्यांना घेऊन मराठा समाजाला कायदेशीर पातळीवर टिकणारे आरक्षण मिळावे यासाठी सर्वपक्षीय खासदारांनी एकत्रित येऊन संसदेत आग्रही भूमिका मांडावी असे आवाहन देखील केले